हम्पी हे भारतातील कर्नाटक राज्यातील एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचे ठिकाण आहे. हे स्थळ युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांपैकी एक मानले गेले आहे. हम्पी हे 14व्या शतकात स्थापन झालेल्या विजयनगर साम्राज्याची राजधानी होती. या साम्राज्याची स्थापना हरिहर आणि बुक्का राय या दोन्ही भावांनी 1336 मध्ये केली होती. विजयनगर हे त्या काळात भारतातील एक अतिशय शक्तिशाली साम्राज्य होते. हम्पीमध्ये हजारो हिंदू मंदिरे आहेत आणि इथे खडकावर कोरलेले अतिशय सुंदर कलाकृती पाहायला मिळते. तिरुपाक्ष मंदिर, कृष्ण मंदिर, विठ्ठल मंदिर, नरसिंह मंदिर, राम मंदिर, रथबिदी, मातंग पर्वत, हेमकूट पर्वत, हम्पी बाजार असे अनेक सर्व 65 ठिकाणे अप्रतिम आहेत. शिवाय भारतीय चलनामध्ये 50च्या नोटेवर हम्पीचा रथ छापण्यात आला आहे. हा रथ विठ्ठल मंदिराजवळील पूर्ण दगडी रथ आहे. अतिशय कोरीव नक्षीकाम असलेलं सर्वांना चकित करून टाकणारा हा रथ आहे. शिवाय हा रथ हम्पीचे प्रतीक मानला गेला आहे. तसेच हम्पीमध्ये हनुमानाचे जन्मस्थळ सुद्धा आहे. त्यालाच अंजनी पर्वत असेही म्हणतात. हम्पी हे ठिकाण भारतातील एक प्रमुख पर्यटन स्थळ आहे. इतिहास, अभ्यास, पर्यटन व स्थापत्यशास्त्रांसाठी हम्पी हे ठिकाण अत्यंत मौल्यवान मानले गेले आहे. मित्रांनो, व्हिडिओला नक्की शेअर आणि लाईक जरूर करा.